करायचं ते.
वळा चार वळा या मैदानात पुढे गेले.
अय फिल्डिंग गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. चार सुटला. चार मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. ओपनचा चार पळतोय. चार मध्ये लढत चालू. अलीकडे वागरे, पलीकडे मथुर आणि सुंदर आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. सुंदर आणि मथुरची गाडी.
अतिशय सुंदर.
अच्युत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. मागणं दोन गाड्या आल्या ते.
हय मागल्या गाड्या बघा येऊ द्या. पाच आणि सहा वाले गाड्या पाठदिशी आत येऊ द्या. पाच सहा सात आठ झोपायला घ्या आणि नऊ दहा अकरा एकात.
हो, पटापटा खाल्लो.
द्या निकाल द्या.
होय गाववाले, खालच्या वरच्या चिठ्ठ्या पटापटा गाड्या घालून घ्या.
हा पंच निकाल द्या. पाच वाले गाड्या आत येऊ द्या.
येऊ द्या गाड्या. तुझ्या गाडी क्रमांक या ठिकाणी चारचा निकाल आहे. गाडी क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याणकरांचा मथुर आणि डावीला पाहिला रणजित निंबाळकर सर फलटण विठ्ठल बुटकरांचा सुंदर सुंदर गाडी आणली. अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.
इकडे.